सर्वप्रथम सर्व पत्रकारांचे या ठिकाणी स्वागत. कालच या महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचे झुंजार नेते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांचा पुन्हा एकदा मंत्रिमंडळात समावेश झाला. खरं म्हणजे त्यांना शुभेच्छा द्याव्या तेवढ्या थोड्याच आहेत, कारण गेली 3-4 वर्ष ओबीसी समाज आरक्षण या सगळ्या विषयावर अत्यंत विचारात पडलेला होता. किंबहुना जरांगेंच्या वादळानंतर ओबीसीचं आरक्षण हे किती खाली येईल याचा विचार समस्त ओबीसीवाल्यांना पडलेला होता. आणि अशा वेळी जरांग्यांच्या त्या वादळाला पहिला जर कोण सामोरा गेला असेल तर हा आमचा ओबीसीचा नेता छगनराव भुजबळ साहेब यांनी पहिलं त्याला विरोध केला. तो विरोध असा होता की मराठा समाजाच्या आरक्षणाला ओबीसीचा कधीही विरोध नव्हता, फक्त ओबीसी समाजाच्या आरक्षणामधून मराठ्यांना आरक्षण दिलं जाऊ नये ही भूमिका त्यांनी शेवटपर्यंत ठेवली. आणि काल ज्यावेळी पुन्हा निवडणुका घेण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला त्यावेळीसुद्धा सर्वोच्च न्यायालयानं निवडणुका मार्ग मोकळं करताना अत्यंत एक महत्त्वाचा निर्णय दिला की बाटिया अहवालाच्या अगोदर जी स्थिती होती म्हणजे 27% आरक्षण ज्या ठिकाणी लागू होतं पूर्वी,
अतुल सर इथं.
तीच स्थिती या ठिकाणी त्यांनी मान्य केली. आणि ती मान्य करतानाच या संपूर्ण निवडणुकांचा मार्ग मोकळा केला. आणि त्यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी जी होती की ओबीसीच्या या नेत्याला, लढाऊ नेत्याला कुठेतरी मंत्रिमंडळात स्थान मिळालं पाहिजे, सरकारमध्ये स्थान मिळालं पाहिजे, कारण मागच्या वेळी जरांग्यांच्या झंझावाताच्या वेळी आपल्या मंत्रिपदाची सुद्धा पर्वा न करता त्यांनी ओबीसींच्या हित राखण्यासाठी लढा दिला होता. त्यामुळे समस्त ओबीसी आणि आरक्षित समाजाला वाटत होतं की छगनराव भुजबळ साहेब हे पहिल्यापासून मंत्रिमंडळात असले पाहिजे. ती अपेक्षा काल आमची पूर्ण झाली. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या पाठोपाठ या ठिकाणी सरकारमध्ये पुन्हा एकदा छगनराव भुजबळ मंत्री झाले, त्याबद्दल मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे या तिघांचंही Sindhudurg जिल्हा ओबीसी आणि आरक्षित महासंघाच्या वतीनं आम्ही आभार व्यक्त करतो की या ओबीसीच्या आवाजाला पुन्हा मंत्रिमंडळात स्थान दिल्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये ओबीसीचं हित राखण्यासाठी आणि भविष्यात ज्या काही योजना आहेत, विशेष करून शैक्षणिक बाबतीच्या योजना असतील, 10वी नंतरची टॅब योजना असेल, वसतिगृहात स्थान मिळत नसेल तर त्या विद्यार्थ्यांना आधार योजनेतून भाडं दिलं जातं, अशा प्रकारच्या विविध योजनांना बळ देण्याचं काम मंत्रिमंडळात भुजबळ साहेबांच्या माध्यमातून होणार आहे. आणि त्यामुळे आज आमच्या दृष्टीनं, जिल्ह्यातील तमाम ओबीसींच्या दृष्टीनं, आरक्षित समाजाच्या दृष्टीनं एक आनंदाचा क्षण आहे की भुजबळ साहेब या ठिकाणी पुन्हा एकदा मंत्री झाले. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ओबीसींचं हित राखण्यासाठी काम करावं. भविष्यात या ठिकाणी आपण ओबीसींचा मेळावा घेणार, काय करावं याबाबत सुद्धा आमचे विचार चालू आहेत. काही नेत्यांना बोलून एक ओबीसींचं हित राखण्यासाठी जास्तीत जास्त काय करता येईल याचाही विचार आम्ही करतोय आणि त्या दृष्टीनं आमचे अध्यक्ष त्याबाबतची आपली भूमिका मांडतील. मी भुजबळ साहेबांच्या भविष्यासाठी, भविष्यकाळातील त्यांच्या वाटचालीसाठी आणि जास्तीत जास्त त्यांच्याकडून आम्हा ओबीसी आणि आरक्षित समाजाचं हित राखलं जावं यासाठी Sindhudurg जिल्हा ओबीसी आणि आरक्षित महासंघाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि आमच्या दृष्टीनं हा आनंदाचा क्षण आहे असं या ठिकाणी व्यक्त करतो.